श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बघा काय करायचं आहे, तुमचं जर सोनं गहाण ठेवलेलं असेल आणि ते सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल आणि ते सोडव म्हणजे जो पैसा तुम्ही कमवता आहे आणि जो जमा करता आहे की सोनं सोडवलं गेला पाहिजे आणि ते दुसऱ्या कारणाला लागते आहे आणि ते तो पैसा खर्च होतो आहे, तर मी तुम्हाला साधा सोपा सरळ उपाय सांगते, तो करून बघा. या उपायाने सगळ्यांना फायदा झालेला आहे, तुम्हालासुद्धा होईल. सोपा उपाय आहे, करून बघा. काय करायचं आहे तर हे बघा, सोनं सोडवण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करतात करत आहे, जे पैसे तुम्ही कमवत आहे ते तर तुम्हाला मेहनत घ्यायचीच आहे, पण त्यासोबत हा उपाय करून पाहायचा आहे. आपल्या घराच्या पश्चिम दिशेला एक रिकामी काचेची वाटी ठेवायची आहे. ती वाटी ठेवताना ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, तिथे धूळ माती कचरा काही नसायला हवा. ठीक आहे, ती वाटी तिथे ठेवून द्यायची आहे. तुमचं कपाट असेल तर तुम्ही ती वाटी कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला बाहेर जाता तेव्हा तुम्हाला पाच पाच रुपयाचे कॉईन मिळतात पिवळ्या रंगाचे, तर ते पिवळ्या रंगाचे पाच रुपयाचे पितळीचे कॉईन असतील तर ते त्या वाटीमध्ये तुम्हाला जमा करायचे आहेत. याने तुम्हाला सोनं सोडवायला पटकन मदत होईल आणि तुमचं सोनं तुमच्या घरी परत येईल. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे, याने खूप जणांना फायदा झाला आहे, तुम्हाला सुद्धा होईल. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की जे उपाय फायदेशीर आहे आणि ज्याने खरंच फायदा होतो तेच व्हिडिओ मी टाकत असते. तर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.